कर्तव्य बजावित असताना तणावात असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याने स्वतःच्या एसएलआर रायफलने गोळी झाडून आत्महत्या केल्याची घटना 17 नोव्हेंबर 2024 ला गोंदिया तालुक्यातील बिरसी विमानतळावर घडली होती. राकेश भांडारकर वय 37, राहणार पदमपूर, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया असे आत्महत्या करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांचे नाव आहे. या घटनेला तब्बल 1 महिना उलटला तरी रावणवाडी पोलिसांनी कुठलीच कारवाई केलेली नाही. त्यामुळे माझ्या पतीच्या आत्महत्येला जे लोक जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मृतक राकेश भांडारकर यांच्या पत्नी कविता भांडारकर यांनी केली आहे. येत्या 15 दिवसात दोषींवर कारवाई झाली नाही तर पोलीस स्टेशनच्या समोर धरणे देणार असा इशारा मृतक पोलीस कर्मचाऱ्यांच्या पत्नीने दिला आहे.
ची पत्नी आहे. माझे पती हे बिरसी विमानतळ इथे कार्यरत होते.
इकडे बघा.
ते त्यांना हरासमेंट केल्यामुळे त्यांनी स्वतःला गोळी मारून आत्महत्या केलेली आहे. त्यांचे दूर पॉईंटवर ड्युटी लावायचे आणि तिथे पॉईंटवर ड्युटी झाल्यानंतरही दुसऱ्या पॉईंटवर ड्युटी करण्यासाठी त्यांना बोलवत असायचे. ते नाही येत म्हटले की त्यांना मानसिक त्रास द्यायचे.
आणि पाणी वगैरे प्यायला दूर 2-3 किलोमीटर जायचे, असं काय काय प्रकार?
पाणी वगैरे संपल्यानंतर त्यांना पाणी संपल्यानंतर पाणी घ्यायला 2 या 3 किलोमीटरवरून यायचे ते आपल्या पॉईंटवरून. तर त्यांना म्हणायचे की तू का आला इथे, तुझी गैरहजर लावायची, असे बोलून त्यांना हरासमेंट करत राहत होते.
तुम्हाला ही घटना सांगितली होती त्यांनी?
हो, मला नेहमी सांगायचे ते.
बोला बोला. सांगा.
याआधी ते तीनदा बदलीसाठी पण गेले होते. गुन्हा दाखल नाही झाला आहे त्यांच्यावर. ते गुन्हा दाखलसाठी आम्ही रावणवाडी पोलीस स्टेशन येथे गेले असता ते आम्हाला वारंवार म्हणतात की वेळ लागेल, तपास करू, त्यानंतर गुन्हा दाखल करू, असे आम्हाला वारंवार म्हणतात आणि परत पाठवतात. 15 दिवसात गुन्हा दाखल नाही झाला तर वापस आम्ही त्यांच्या पोलीस स्टेशनसमोर धरण्यावर बसू.
Sunil Kawale, the Sting Operation News, Gondia.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.